एक म्हणजे सातारचे खासदार कोणी इथल्या जनतेला माहित नाही आणि दुसरा आरोप म्हणजे तुमच्याकडे आलेल्या व्यक्तीला तुम्ही कधी चहाही पाजत नाही, पाणी तर लांब.
तू कुठलं कसला घातला विचार कर जरा.
काय काय
दोन आरोप केले सुभाष देशमुखांनी तुमच्यावर. सातारचे खासदार कोण आहेत हे इथल्या जनतेला माहित नाही, एक आरोप. दुसरा आरोप असा होता की तुमच्या घरी येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही चहाही नाही पाणी पाजत नाही,
प्रश्न? पहिल्या प्रश्नाचं उत्तर, जर सातारच्या जनतेला मी कोण आहे माहीत नसतं तर मोदींची सो कॉल्ड जे काय लाट फीट काय जे असते, म्हणजे मला तर खरं फक्त समुद्राचीच लाट माहिती आहे. म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत मला दुसरी काय लाट माहिती नाही. त्या ह्याच्यात सुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो नसतो.
मोबाईल त्याचा आहे, माझा नाही.
लोकांनी मला मतदान केलं नसतं, निवडून दिलं नसतं, आशीर्वाद दिला नसता. दुसरा त्यांचा प्रश्न काय, तुम्ही म्हणाला की चहा पाणी,
चहा किंवा पाणी पित नाही म्हणून आल्यावर.
चहा पाजतो. आता एवढंच आहे माझं, त्यांना एवढीच एक विनंती आहे की गेल्या 5 वर्षात तुम्ही लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, सत्तेत दिलं, सत्ता तुमच्या हातात सुपूर्त केली आणि गेल्या 4 वर्षाच्या कालावधीत लोकांना तुम्ही जे प्रकारे पाणी पाजलं, आता लोकांना ते कळून चूक कळून त्यांची चूक कळून चुकली आहे आणि निश्चितपणे आता या निवडणुकीत लोक योग्य निर्णय घेऊन या सर्वांना चांगल्यारीत्या पाणी पाजल्याशिवाय राहणार.
आणखी सांगतो, त्यांच्या उत्तराला अजून सांगतो, सुभाष देशमुखांनी माढ्यामधून उभं राहावं. सातारची लाट माढामध्ये काय करते ते फक्त उदयनराजे तिथं आल्यावर दाखव.
पण महाराज साहेब, तुम्ही हल्ली खूप शांत वाटायला लागले.
अहो कसं आहे, मी शांतच आहे.
नाही, पण तुम्ही नेहमी आक्रमक भाव वाटतं लोकांना.
तुमचा आक्रमकपणा लोकांना, मतदारांना आवडतो.
कोण बोलतो? हे पहा, एखाद्यावर अन्याय होत असेल तर निवडणुका असो नसो, सत्तेत असो नसो, निश्चितपणे मी आक्रमक, माझी आक्रमक राहणार आणि माझी आक्रमकता काय आहे ती दाखवणार, लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम करणार. पण जिथं सुरळीत सगळं चाललंय तिथं आक्रमक. लोकांना वाटलं मला वेळ लागलाय, मला ॲम्ब्युलन्स मागून येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करते.
सर, तुम्ही सगळ्या बैठकांमध्ये कार्यकर्त्यांना पण म्हणताय, मित्र म्हणून तुम्ही माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल होत असेल तर सांगा.
यार जरा त्या साईडला
ए निहार, तोंड मागे व्हायचं.
असं काय दाखवले का?
ए निहार, तोंड मागे की.
कार्यकर्ता तुम्ही आवाहन करताय, युवकांना आवाहन करताय, तर असं कोणी दाखवली का एखादी चूक?
हो, मग नाही, कारण की मी चुकलोच नाही ना, माझी चुकाच नाही.
निहार, तोंड मागे की थोडस.
तर तुम्ही शोधत बसू नका, म्हणजे झालं.
महाराज साहेब, पाटणच्या आणि सातारच्या सभेमध्ये आपण भाजप सरकार किती चांगल्या पद्धतीनं चाललंय याचं कौतुक केलं आणि आज मात्र त्यांच्या असं कार्यपद्धतीवर टीका करताय.
एक लक्षात घ्या, एक मिनिट, एक लक्षात, काय म्हणाला तुम्हाला परत?
पाटणची मुख्यमंत्र्यांची उपस्थितीतली सभा आणि सातारची मुख्यमंत्र्यांची सभा यामध्ये तुम्ही फडणवीस सरकार आणि भाजप सरकार कसं चांगल्या पद्धतीने काम करते याचं कौतुक केलं.
एक लक्षात, दोन गोष्टी वेगळ्या आहेत. मी जे प्रश्न विचारला ना, आज प्रत्येक जण, त्याला मी अपवाद नाही, पक्षात कोण कुठले आहेत तो नंतरचा भाग, पण पर्सनल रिलेशनशिप माझे आज सुद्धा प्रत्येकाशी, त्यांचे कोणाशी असतील, पवार साहेबांचे कोणाशी असतील, शशिकांत, पर्सनल रिलेशनशिप हा वेगळा मुद्दा आहे. कामं चालू आहेत, जे आणले ते इथं कामं जे दिसतात आहे तुम्हाला, ते पर्सनल रिलेशनशिप म्हणण्यापेक्षा तिथं बसून ते कामं सगळे मंजूर करून घेतले. हा तिथं जिथं आपण हा कला म्हणण्यापेक्षा तिथं तळमळीने बसून ते करून मंजूर करून घेतले. आणि मंजूर केल्यानंतर सत्यात ते आहे म्हणल्यानंतर त्यांना निमंत्रण देणं, त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवणं हे भाग आहे.
खासदार साहेब, तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार ना?
शिवेंद्र बाबांची आणि तुमच्यात काय समझोता झालाय महाराज?
सातारा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार आहे. तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार, त्या जाहीरनाम्यामध्ये ग्रेड सेक्रेटरीचं श्रेय आणि वरच्या काचचं श्रेय कुणाला देणार?
हो, असणार, जनतेला देणार ना, कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो, मी लोकप्रतिनिधी झालो. त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं तर मी आज ते हे प्रश्न मार्गी लावू शकलो नसतो. अजून कोणाला देणार?
महाराज, शिवेंद्र बाबा आणि तुमच्यात काय समझोता, नेमका समझोता काय झालेला आहे?
अरे बिघाड झालीच नव्हती तर समजायचा प्रश्नच काय. तू त्याची काळजी करू नका, अंतर आमचं फक्त रस्त्यामध्ये आहे, तर आम्ही कधी काही नाही, किरकोळ प्रश्न होते ते काय ठीक आहे, गैरसमज झाले होते काय, ते काय एवढ्या फार पराकोटीचे नव्हते.
नाही, मग तुमची गळाभेट झालेली पाहिजे.
हो, ते होईल ना, होणार. आणि काळजी करू नका, त्यांना आमदार म्हणून सुद्धा मी निवडून आणणार. त्यांनाच नाही, या संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जे कोण उमेदवार असतील त्या सगळ्यांना निवडून आणणार.
नाही, पण तुमची तर घोषणा होती सामान्य उमेदवार आमदार म्हणून.
सामान्य उमेदवार आणणार, पण सामान्य उमेदवार कोण पुढे फॉर्म भरायला तयार नाही ना. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळे समान आहे.
अरे.